इकडे भर उन्हाळ्यात पिंपरी चिंचवडकरांवर पाणी कपातीची कुऱ्हाड महापालिकेने टाकली आहे, तर दुसरीकडे अशा परिस्थितीतही पालिकेनं पिण्याच्या पाण्याची नासाडी सुरू आहे. पुण्याचा पिंपरी चिंचवडचा उन्हाचा पारा दिवसेंदिवस वाढतोय. यामुळे पिंपरी चिंचवडकरांना पाणी पुरवठा करणाऱ्या पवना धरणातील पाण्याचं बाष्पीभवन होऊ लागलंय. असं कारण देत महापालिकेने पिंपरी चिंचवडकरांवर पाणी कपातीचं संकट आणलेलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये दोन मे पासून दिवसाआड पाणी पुरवठा होतोय, तर आज रविवारचा दिवस निवडत पालिकेची इमारत धुण्याचं काम जोरात सुरू आहे. आणि इथल्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नाजिम मुल्ला यांनी, बघूया.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेनं दोन मे पासून शहरामध्ये पाणी कपात लागू केली आहे. त्यामुळं शहरवासियांना एक दिवसाआड असा पाणी पुरवठा मिळतोय. त्यामुळंच शहरवासीय जे आहे ते पाण्याची बचत करताना या ठिकाणी दिसत आहेत. परंतु पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडूनच या पाण्याची जी आहे ती नासाडी केली जाते. मी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या इमारतीतील तिसऱ्या मजल्यावर या ठिकाणी आहे आणि आपण पाहू शकतो या ठिकाणी हे पाण्याचं एक केबिन तयार करण्यात आलेलं आहे आणि हे जे तिसरा मजला आहे या ठिकाणी जेवढे काही नागरिक येतात, अधिकारी येतात, पदाधिकारी असतील, नगरसेवक असतील, ते याच ठिकाणाहून पाणी पित पित असतात. परंतु याच इथून आपण पाहू शकतोय की ही पाईप या ठिकाणी गेलेली आहे आणि इथून या ठिकाणी पूर्ण इमारत जी आहे ती धुण्यासाठी या ठिकाणी नासाडी कशा पद्धतीने केली जाते आपण पाहतोय की याच पिण्याच्या पाण्याचा वापर जो आहे तो अशा पद्धतीनं सर्व पायऱ्या असतील, महानगरपालिकेतल्या चार मजल्यावरच्या खोल्या असतील आणि या ठिकाणचं जे हे भिंती असतील ते या ठिकाणी धुण्याचं काम केलं जातं आहे. पिंपरी चिंचवडकरांवरती पाणी कपात लादली असताना दुसरीकडे अशा पद्धतीनं या पाण्याचा गैरवापर करणं कितपत योग्य आहे असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आणि आता या ठिकाणी ज्या पद्धतीनं पाण्याचा गैरवापर केला आहे त्यांच्यावरती कारवाई होणार का हेच पाहणं महत्त्वाचं राहणार आहे. कॅमेरामन तुषार ननावरेसह नाजी मुल्ला, ABP Majha, Pimpri Chinchwad.